विभाजन, महाराष्ट्र राज्याचं विभाजन होणं गरजेचं आहे. सैनिक समाज पार्टीची आयडिओलॉजी आहे. 3 किंवा 5 राज्यात विभाजन करणं जनहिताचं होणार आहे, आम समाजाच्या नागरिकाचं होणार आहे. कारण महाराष्ट्र राज्य हा फार मोठं राज्य आहे आणि त्याची राजधानी मुंबईला आहे. कोणत्याही सामान्य माणसाच्या आटोक्याच्या बाहेरचा विषय आहे. तिथं कोणी सामान्य माणूस जाऊ शकत नाही, त्याची तक्रार तिथं ऐकून घेतल्या जात नाही. या सर्व गोष्टीला सामान्य माणूस, महाराष्ट्रातील जनता कंटाळली आहे. त्यामुळे आज मला एक कोकण राज्य विभाग झाला पाहिजे अशी एक पोस्ट आली, पेपर कात्रण आलं. मी कोकाटे नावाचे, संजय कोकाटे नावाचे संस्थापक अध्यक्ष आहेत त्या कमिटीचे, त्यांना पण मी पत्र लिहिलं की हे सैनिक समाज पार्टीची अनेक वर्षापासूनची विचारधारा आहे, आयडिओलॉजी आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्याचं विभाजन करणं किंवा त्यासाठी आंदोलन करणं हे हमारी रणनीती नाही आहे. हमारी रणनीती अशी आहे की आम समाजातल्या नागरिकाला समजून सांगणे, महाराष्ट्रातील तमाम जनतेला समजून सांगणे आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेचं मत घेणे की महाराष्ट्राचे विभाजन होणं आवश्यक आहे किंवा नाही. याच्यासाठी महाराष्ट्राच्या जनतेचं मतदान अपेक्षित आहे. कारण मागणी करणं, कोणाला मागणी करणार? सरकारला. ज्या सरकारला त्यांचं सीट टिकवण्याची उठाठेव चालू आहे, या पक्षातून त्या पक्षात जातात, त्या पक्षातून या पक्षात येतात, अशा सरकारला सैनिक समाज पार्टी मागणी करत नाही. कारण समाजामध्ये, आम समाजामध्ये, जनतेमध्ये असे तज्ज्ञ बसलेले आहेत, असे हुशार लोक बसलेले आहेत, यांच्या मंत्र्यांपेक्षाही अतिशय हुशार आहेत. इतिहास जाणकार आहेत, भूगोल जाणकार आहेत, फिलॉसॉफी जाणकार आहेत, सायन्स जाणकार आहेत आणि तत्त्वज्ञानी आहेत. अशा समाजाला आम्ही सैनिक समाज पार्टी विचारणार आहोत, विचारत आहोत की तुम्ही तुमचं मत कळवायचं आहे, सैनिक समाज पार्टीला कळवायचं आहे, व्यासपीठावर कळवायचं आहे, जेणेकरून सैनिक समाज पार्टी ही आपलं सरकार आल्यावर कारण तुम्हाला हा मुद्दा पटला तर तुम्ही नक्की सैनिक समाज पार्टीच्या हातात सत्ता देणार आहात, कारण ही पार्टीच तुमची आहे, वेगळं काही नाही. याच्यात कोणी ऐरा गैरा नाही, याच्यात कोणी भ्रष्टाचारी नाही, वंशवादी नाही, अल्पशिक्षित नाही, अडाणी नाही. अशा पार्टीला आम समाजातल्या ज्ञानी माणसाने आपलंसं केलं आहे. म्हणून हा मुद्दा जो आहे, महाराष्ट्राचं विभाजन करणं जनहिताचं होईल का, जेणेकरून जर महाराष्ट्राचं विभाजन झालं केलं तर सामान्य माणसाला त्याच्या राज्याची राजधानी जवळ पडेल आणि छोट्यामध्ये या राज्यामध्ये नवीन विभाजन झालेल्या राज्यामध्ये भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे आणि घोटाळे बहादर मंत्र्यांना सहज उघडं पाडता येईल. त्यांची हिंमत पण होणार नाही की काळा पैसा वापरून कसं वसं तरी सरकारमध्ये जावं, कारण त्यांना जवळ आहेत त्यांचा ऑडिटर आम समाजातला नागरिक असणार आहे आणि अशा लोकांना मत मागायला जाण्याची सुद्धा हिंमत होणार नाही, कारण एव्हरीबडी नोज that तुम्ही किती भ्रष्टाचारी आहात, तुम्ही किती घोटाळे बहादर आहात, तुम्ही किती गुंड प्रवृत्तीचे आहात, हे सगळ्यांना माहीत आहे. परंतु आता तुमच्या अंडर प्रेशर असल्यामुळे ते बोलत नाही आणि हाच अंडर प्रेशर असणारा मतदार सैनिक समाज पार्टीच्या विभाजनाच्या मुद्द्यावर सैनिक समाज पार्टीलाच मतदान करणार आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टी हे जे तुमच्यासमोर मांडली आहे, तुम्ही सर्वोच्च अधिकारी आहात, जनता ही सर्वोच्च अधिकारी असतेच, म्हणून जनतेने ठरवायचं आहे की यस, सैनिक समाज पार्टीने मांडलेला विभाजनाचा मुद्दा आपल्याला मान्य आहे. त्यासाठी तुम्ही सर्वांनी सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर संपर्क करायचा आहे, एक फोन करून कळवायचा आहे, रिंग देऊन कळवायचा आहे, मिस कॉल देऊन कळवायचा आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.